नमस्कार मित्रांनो, मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक ज्यात आपण काम करू शकतो. आज इंट्राडे प्लस स्विंग दोन्ही स्टॉक आपण याच्यामध्ये काम करणार आहोत, ठीक आहे, आणि पाहू शकतो. सो न्यू जो स्टॉक आहे तो बघण्या अगोदर मागच्या स्टॉकचे रिझल्ट बघूया, ठीक आहे, की लेटेस्ट स्टॉक जे आपण दिलेले होते त्यामध्ये ही तुम्हाला लिस्ट दिसेल. जसं हे जे स्टॉक आहेत बोरो लिमिटेड, स्टार, त्याच्यानंतर हिंदाल्को. लॅटेस्ट मध्ये मागच्या व्हिडिओमध्ये हिंदाल्को हा स्टॉक दिला होता, पण या स्टॉक मध्ये आपल्याला ह्यूज गॅप अप ओपनिंग पाहायला भेटली. 375चा स्टॉक 390 ला ओपन झाला आणि म्हणून याच्यात आपल्याला 4 to 5% ओपनिंगलाच याच्यामध्ये मुवमेंट झाली आणि म्हणून याच्यामध्ये आपण बाईंग अवॉइड झालेली आहे, ठीक आहे. पण आपण हा अगोदर घेतल्यामुळे तुम्हाला याचे हे पण भेटतील आपल्या टेलिग्रामला. सो हे काही मागचे स्टॉक आहेत आणि याचे सगळे जे अपडेट आहेत, ठीक आहे. आणि हे जे स्टॉक्स आहेत आपण मागच्या व्हिडिओज मध्ये दिलेले आहेत, त्यांच्या बाय, त्याच्यानंतर एंट्री कुठे होणार आहे, त्याच्यानंतर एक्झिट कुठे होणार, या सगळ्या गोष्टी डिस्कस केल्या होत्या. या सगळ्यांचे अपडेट तुम्हाला आपल्या फ्री टेलिग्राम ग्रुपवर भेटतील. हा जो ग्रुप आहे याच्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता, म्हणजे तुम्हाला अपडेट पण भेटतील, नवीन इंट्राडेचे स्टॉक पण भेटतील, ठीक आहे. समजा एखाद्या वेळेस मार्केटमध्ये एखादा स्टॉक चांगला वाटला तर तो सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाईल. त्यासाठी ग्रुप जॉईन करा. आणि बरेच मेंबर क्लास बद्दल हे करत असतात किंवा कम्युनिटी ग्रुप बद्दल पण विचारत असतात, तर त्याची सुद्धा डिटेल तुम्हाला आपल्या फ्री ग्रुपला भेटेल. सो फ्री ग्रुप जॉईन करा, मग तुम्हाला इथे सगळे डिटेल भेटून जाईल. ओके मित्रांनो, सो आजचा जो स्टॉक आहे, आजच्या स्टॉककडे आपण जाऊया. सो स्टॉकचं जे नाव आहे ते आहे मॅरिको लिमिटेड. या स्टॉक मध्ये जर आपण बघितलं, हा स्टॉक एका सपोर्ट लेवलच्या जवळ आहे आणि यात आपल्याला चांगला व्हॉल्यूम पाहायला भेटतोय, ठीक आहे. आणि इथून हा स्टॉक वर जाण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे या स्टॉक मध्ये आपण इंट्राडे पर्पज आता 509 रुपये चालू आहे, याला आपण बाईंग करू शकतो 500 रुपये ते 509च्या खाली, म्हणजे 510च्या खालीच याच्यामध्ये बाईंग होऊ शकते. आपण जर वरच्या लेवलला घेतलो तर मग आपला स्टॉप लॉस वाढेल आणि आपण हाय लेवलला घेतल्यानंतर आपल्याला लॉस होण्याची शक्यता आहे. सो 510च्या खाली या स्टॉकला आपण जर बाय केलं तर आपल्याला इंट्राडे पर्पज 520चं टार्गेट भेटू शकतं, 540चं टार्गेट आपल्याला इथं भेटू शकतो. सो इंट्राडे आणि स्विंग दोन्हीसाठी हा स्टॉक आहे. 2-3 दिवसाच्या होल्डिंग मध्ये आपल्याला 540 पर्यंत टार्गेट भेटू शकतं. सो याच्यामध्ये 510च्या खाली बाईंग आणि आपण जर 506 या लेवलला जर आपण घेतला तर यामध्ये 490 स्टॉप लॉस आपण लावू शकतो. ठीक आहे, तुमच्यानुसार याच्यात काय बाईंग असेल, सगळ्यात आधी तर स्टॉक आहे का योग्य ते पण सांगा. आणि हा जो स्टॉक दिला आहे हा आपण डायरेक्ट तुम्हाला बाय करण्यासाठी नाही दिला. सो यामध्ये तुम्ही बाईंगसाठी बघू शकता, तुमचा स्टडी करा आणि मग त्याच्यामध्ये ट्रेड घ्यायचा की नाही तो तुम्ही स्वतः ठरवायचा आहे. ठीक आहे, सो आजचा स्टॉक कसा वाटला ते पण सांगा, चांगला आहे की नाही ते पण सांगा, आणि या स्टॉक मध्ये कोण कोण ट्रेड करणार आहे ते सुद्धा सांगा, कोणाला चांगला वाटलेला आहे, मागच्या स्टॉक मध्ये तुम्ही कोणत्या स्टॉक मध्ये ट्रेड केले ते पण सांगा. तर या व्हिडिओमध्ये आजचा हा स्टॉक होता, सो नक्की या स्टॉकला तुम्ही वॉच करा. ठीक आहे मित्रांनो, सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, लवकरच भेटूया अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.